नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण सुंदर असे मोत्याचे फुलं शिकणार आहे आणि त्याची महिरप पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सुंदर आणि सोपे फुलं आहे. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया आणि फुलाला लागणारे साहित्यसुद्धा आपण पाहूया. गोल्डन मोती 4 नंबरचे, रंगीत मोती 4 नंबरचे, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. एकदम सोपे आणि सुंदर फुलं आहे हा मैत्रिणींनो. आता आपण सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. पहा, हा असा एवढा धागा आपण ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. हे पहा, आता आपण 12 गोल्डन मोती सुईमध्ये ओवून घेणार आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपण हे 12 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तर ही गाठ आहे, ह्या गाठीजवळचा हा जो आपण पहिला मोती ओवलेला आहे त्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढली. पहा, दिसली ना सुई मैत्रिणींनो? आता आपण सुई अलगद बाहेर काढून घेणार आहे आणि त्याचा गोल करणार आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं एकदा सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी आपण सुई सगळ्या मोत्यांमधून बाहेर काढून घेतलेली आहे. फूल एकदम सोपे मैत्रिणींनो, तुम्हाला आवडल्यास तुम्ही करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता काय करायचं मैत्रिणींनो, पहा, आता आपल्याला रंगीत मोती घ्यायची आहे. रंगीत मोती आपण गोलातला हा एक मोती आहे, हे ज्याच्यातून आपण सुई काढलेली आहे, हा धागा दिसतो आहे. पहा, दिसतोय ना मैत्रिणींनो धागा काढलेला? हे पहा, हा असा धागा आपण काढून घेतलेला आहे.
आणि आता आपण हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे, त्याच्यात तो एक मोती आणि 5 रंगीत मोती असे 6 मोत्यांचा गोल आपण इथे करणार आहे. आता मी 5 रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आता ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून त्याच दिशेने आपल्याला सुई परत बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अलगद काढायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढायचा. हा आपला इथे 6 मोत्यांचा गोल तयार झाला. पहा, दिसला ना गोल तयार केलेला. आणि आता आपण त्याच्या लगतचा जो गोल्डन मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, हां, आता आपण हा एक गोल्डन मोती इथे आहे आणि ह्या गोलातला हा एक रंगीत मोती इथे आहे. आता आपण एक रंगीत आणि एक गोल्डन मोती सुईमध्ये ओवून घेणार आहे. एक गोल्डन, एक रंगीत, एक गोल्डन. हे पहा, हे असे 2 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढली. पहा, दिसली का? ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. ही सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हा धागा ओढून घेतला आणि आता 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून आपली सुई बाहेर निघाली. हे 2 गोल्डन मोती ह्याच्यातून सुई बाहेर निघाली. पहा, ही अशी सुई बाहेर निघाली आहे. आणि आता परत आपण धाग्यामध्ये 4 रंगीत मोती ओवून घेणार आहे. 4 रंगीत मोती, हा एक रंगीत मोती 5 आणि हा एक गोल्डन मोती, असे 6 मोत्यांचा गोल आपला इथे होणार आहे. हे पहा, आता मी 4 रंगीत मोती ओवून घेते. लक्ष द्या मैत्रिणी, फूल एकदम सोपं आहे, करून पहा. आणि त्याची महिरप सुद्धा खूप सुंदर दिसते. मी छोटूशीच केलेली आहे. हे 4 मोती आपण रंगीत ओवून घेतलेले आहे आणि हा जो रंगीत मोती आहे, हा रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई अशी काढली. पहा, दिसली का? सुई बाहेर काढली वरच्या दिशेने, ही अशी सुई काढून घेतलेली आहे. आणि ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली तो एक गोल्डन मोती, हा एक गोल्डन मोती आणि त्याच्या लगतचा एक गोल्डन मोती, असे 2 गोल्डन मोत्यांमधून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता पहा, आता परत आपल्याला हा एक गोल्डन मोती ज्याच्यातून आपण सुई धागा दिसतोय ना, तो एक मोती आणि हा एक रंगीत मोती, हे 2 मोती आहे. आता आपण एक रंगीत आणि एक गोल्डन असे 2 मोती ओवून घेणार आहे, म्हणजे इथे आपली चौकट तयार होते.
हे पहा, एक रंगीत एक गोल्डन, हे दोन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता हा रंगीत मोती ह्याच्यातून आपण सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतलेली आहे. इथे चौकट तयार झाली. हे दोन मोती समोरासमोर येतात गोल्डन आणि हे दोन रंगीत मोती समोरासमोर येतात. पहा, दिसले ना तुम्हाला? आणि आता हा एक गोल्डन मोती त्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि परत त्याच्याजवळचा एक गोल्डन मोती अशी सुई आपण काढणार आहे. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. आणि आता परत हा एक रंगीत मोती आणि हा एक गोल्डन मोती, हे दोन मोती आता आपण परत चार रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे चार मोती आपण आता ओवून घेतले पहा. आणि परत आपण हा जो शेजारचा मोती आहे रंगीत त्याच्यातून सुई परत अशी वरती बाहेर काढणार आहे. पहा, दिसली ना मैत्रिणींना सुई बाहेर काढलेली? हा आपला इथे 6 मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आणि लगेच हा एक गोल्डन मोती त्याच्या शेजारचा एक गोल्डन मोती अशी आपण सुई परत बाहेर काढलेली आहे. आणि आता परत आपल्याला हा गोल्डन मोती आणि हा रंगीत मोती, हे दोन मोती इथे आहेत. आता एक रंगीत आणि एक गोल्डन, काय करायचं, चार रंगीत मोती ओवायचे, ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची, ह्या गोल्डन मोत्यातून काढायची. इथे आपला 6 मोत्यांचा गोल तयार होतो आणि पुढे एक रंगीत एक गोल्डन असं करून ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा, एक रंगीत एक गोल्डन असे दोन मोती ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपण ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, दिसली का मैत्रिणींना सुई बाहेर काढलेली? सुई अद्धरवरती काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि हा एक गोल्डन मोती आणि त्याच्याजवळचा एक गोल्डन मोती अशी सुई बाहेर काढायची आहे. आणि आता परत आपल्याला 6 मोत्यांचा गोल करायचा आहे, त्याच्याकरता आपण 4 मोती रंगीत ओवून घेणार आहे. हे पहा, 4 रंगीत मोती. लक्ष द्या मैत्रिणींनो, फूल एकदम सिंपल सोबर आहे आणि तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकतात. मला राणी कलर माझ्याकडे उपलब्ध होता म्हणून मी राणी कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलेही 2 कलर वापरू शकता, एक गोल्डन आणि एक रंगीत, असे कुठलेही कलर वापरून तुम्ही हे फुलं बनवून ह्याची सुंदर अशी महिरप तुम्ही बनवू शकतात. आता मी हे 4 मोती ओवून घेतलेले आहे, हा एक गोल्डन मोती आणि हा एक रंगीत मोती, अशी आपण ह्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, दिसली ना मैत्रिणी तुम्हाला सुई बाहेर काढलेली? ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. आणि आता हा एक गोल्डन मोती आणि त्याच्याजवळचा एक गोल्डन मोती अशी आपण सुई परत बाहेर काढणार आहे. हे पहा, हा गोल्डन मोती याच्यातून सुई बाहेर काढली, त्याच्याजवळचा एक गोल्डन मोती, ही अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला इथे हा गोल्डन मोती आणि हा रंगीत मोती, हे दोन मोती इथे आहेत. आता एक रंगीत आणि एक गोल्डन असे मोती ओवायचे आहे दोन. हे पहा, हे असे दोन मोती ओवले आणि आता परत आपण हा रंगीत आणि हा गोल्डन अशी सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा मैत्रिणींनो, आता आपण ह्या मोत्यातून सुई काढून त्याच्या लगतच्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. काय करायचं लक्षात ठेवा, समोरासमोर हे दोन मोती येतात, ही चौकट लक्षात कशी ठेवायची? समोरासमोर दोन गोल्डन मोती यायला पाहिजे आणि समोरासमोर दोन रंगीत मोती यायला पाहिजे, की इथे आपली ही चौकट तयार होते. आणि लगेच त्याच्या शेजारी हा रंगीत मोती चौकटमधला आणि गोलातला हा एक गोल्डन मोती, हे दोन मोती लक्षात ठेवायचे. चार मोती ओवून ह्या मोत्यातून सुई काढायची, ह्याही मोत्यातून सुई काढायची, म्हणजे इथे 6 मोत्यांचा आपला गोल तयार होतो. एकदा 6 मोत्यांचा गोल तयार करायचा, एकदा चौकट तयार करायची, एक रंगीत एक गोल्डन. आता आपण परत 4 मोती रंगीत ओवून घेऊ. फूल एकदम सुंदर दिसतं केलं की आणि सोपं आहे मैत्रिणींनो. मी आज तुम्हाला एकदम सोपं फूल शिकवलेलं आहे. पहा, हे पहा, आता आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता एक गोल्डन आणि एक रंगीत असा मोती ओवून घेणार आहे. एक रंगीत एक गोल्डन, हे दोन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता हा एक रंगीत आणि हा एक गोल्डन अशी आपली सुई परत वरती निघणार आहे. पहा, हा गोलातला एक रंगीत मोती आणि त्याच्याजवळचा ज्याच्यातून सुई काढली तो एक गोल्डन मोती आणि त्याच्या शेजारचा एक गोल्डन मोती अशी सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपण परत 4 रंगीत मोती ओवून घेणार आहे. आपल्या ह्या 1 2 3 4 5 गोलातल्या 6 मोत्यांच्या गोलातल्या 6 पाकळ्या आपल्या इथे तयार होणार आहे. पहा, आता आपण ही 6वी पाकळी तयार करणार आहे. आता परत आपण 4 रंगीत मोती ओवून घेणार आहे.
हे 4 रंगीत मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि परत आपण हा रंगीत मोती ह्या चौकटमधला हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे आणि हा गोल्डन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आपण ह्या 6 पाकळ्या तयार केल्या गोलाच्या, 5 मोती 1 गोल्डन, अशा 6 मोत्यांच्या आपण 6 पाकळ्या तयार केलेल्या आहे. आणि आता ही चौकट पहा, 1 2 3 4 5 आणि 6, सहावी चौकट आपली इथे तयार होणार आहे. आता ती कशी करायची पहा. आता आपण ह्या गोल तयार केला, ह्या गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढली, लगेच त्याच्या लगतच्या गोल्डन मोत्यातून सुई अशी आपण बाहेर काढली पहा. ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ह्या गोलातला हा रंगीत मोती ह्याच्यातून सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढली पहा. आणि आता पहा आपल्याला इथे चौकट बनवायची आहे. ती चौकट पहा, आता मी तुम्हाला परत एकदा दाखवते. हां, आता ती चौकट आपल्याला करायची आहे. तर 1 2 3 मोती आपले इथे आहे. हे 2 समोरासमोर रंगीत मोती आहे, मध्ये एक गोल्डन मोती आहे. तर आपण आता इथे एक गोल्डन मोती ओवून ही चौकट करणार आहे. हे पहा, हा एक गोल्डन मोती मी घालून घेतलेला आहे. आणि आता हा जो रंगीत मोती आहे ह्या गोलातला, त्याच्यातून मी सुई अशी बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. इथे आपली ही चौकट डिझाईन तयार झाली पहा. आणि आपलं हे फूल इथे तयार झालेलं आहे. आणि आता परत आपण ह्या गोल्डन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे, त्याच्या लगतच्या गोल्डन मोत्यातूनही सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, आता आपण अशी सुई घातलेली आहे, ही अशी सुई काढलेली आहे. हा धाग्याचा गोल तयार झालेला आहे, त्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि अशी धागा ओढून इथे गाठ पाडून घेतलेली आहे. आणि गाठ पाडून घेतल्यावर काय करायचं मैत्रिणींनो, प्रत्येक मोत्यातून सुई परत काढून घ्यायची, 2 मोत्यांमधनं 3 मोत्यांमधनं, आणि तिथे परत एक गाठ पाडायची, म्हणजे आपली वीण चांगली तयार होते. हे पहा, सुंदर छोटंसं असं आपलं फूल इथे तयार झालेलं आहे. ही इथे मी परत गाठ पाडून घेतली पहा. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. पहा बरं, किती सुंदर असं फूल आपलं तयार झालंय पहा.
तर आता मी तुम्हाला त्याची महिरप दाखवते. पहा, ही माझी इथे महिरप तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, सुंदर अशी छोट्याशा फुलांची नाजूक अशी महिरप आपण आज इथे बनवलेली आहे.